फक्त मराठी, फक्त मराठी.
शेठजी, मी तुम्हाला फसवलं?
हो हो, तू मला फसवलंस. गिरायकाला खोटे दागिने देतोस आणि खरे दागिने तू आपल्याजवळ ठेवतोस. याला फसवणूक नाही म्हणायचं तर काय म्हणायचं?
नाही शेठजी, नाही, हे खोटं आहे, हे साफ खोटं आहे.
भुजंगा थांब. अरे निरपराध जीवाचा, मग तो कितीही छोटा असू देत, हकनाक बळी जाणार नाही याची काळजी घ्यावी रे. आणि निरपराध व्यक्तीचा हकनाक बळी जाता नये. आम्ही त्याची दक्षता घेऊ, त्याला शासन होणार नाही हे पाहू.
नाही जगायचं मला, नाही जगायचं मला. या नीच, दुष्ट, स्वार्थी आणि बनेल फसव्या लोकांच्या दुनियेत नाही जगायचं मला, नाही जगायचं. Swami,
अरे मूर्खा, कडवा जीव द्यायला निघालास तू. अरे इतक्या टोकाला गेलास. काय रे, जीव एवढा स्वस्त असतो का रे?
Swami,
आमचा भक्त म्हणवतोस ना तू? अग लाज नाही वाटत असा भ्याडपणा करायला? आम्ही असताना काळजी कसली करतोस? अक्कलकोटला ये,
Swami, Swami मला माफ करा. Swami मला माफ करा. आपण माझ्या पाठीशी असताना हार मानून आयुष्याकडे पाठ फिरवून मी परत निघालो होतो. मला माफ करा Swami. Swami, आपण आज माझे डोळे उघडलेत. मला या फसव्या दुष्ट जगापासून आणि या उफराट्या नीतिनियमापासून स्वतःची सुटका करून घ्यायची आहे. Swami, Swami, मी येतोय तुमच्याकडे, मी येतोय अक्कलकोटात Swami, मी येतोय.
अहो
बाबा,
अहो
बाबा,
अहो
बाबा,
अहो काय करताय?
बाबा,
आलो आलो बेटा,
अहो
आलो.
अहो अहो काय करत होतात तुम्ही? किती वेळ झाला?
अ अगं ते पैसे कसे जमवायचे आणि या प्रकरणातून बाहेर कसा पडायचं या विचारात होतो ना, म्हणून कदाचित ऐकू आलं नसेल मला.
अहो पण स्वतःला किती वेळ कोंडून घेतलं होतं? आत्ता बाहेर याल, नंतर बाहेर याल म्हणून वाट पाहिली. शेवटी काळजी वाटायला लागली हो. कसं वाटतंय तुम्हाला आता?
मी बरं आहे लक्ष्मी, खरंच बरं आहे, पुष्कळ बरं आहे आता मी. Swami आहेत ना आपल्या पाठीशी, त्यांचं जातीनं लक्ष आहे आपल्याकडे. Swami नक्कीच काहीतरी मार्ग काढतील बघ लक्ष्मी, काळजी करू नकोस.
बाबा, आम्ही तुम्हाला हेच सांगायला आलो होतो. तुम्ही कसली काळजी करू नका. आपल्याकडे जे जे आहे ते सगळं गोळा करून सेटजींचे पैसे त्यांना देऊन टाकू. मी तुमच्याकडे कसलाही हट्ट करणार नाही. जे मिळेल त्यातच समाधान मानेन.
अरे माझ्या सोन्या, किती गुणी बाळ आहे Swami. एवढी समजूतदार बायको आणि गुणी मुलं असताना मी उगाच काळजी करत बसलो होतो. आणि या प्रसंगामुळे माझी ही चिमुरडी किती मोठी झाली आहे ते आजच कळलं मला.
आई सुद्धा हेच म्हणाले.
मग कसं द्या
Swami, अहो काय चुकलं माझं? मला का मारलं तुम्ही?
भुजंगा, अरे ती चपराक तुला नव्हती, तू केवळ निमित्त मात्र होतास. आमच्या एका भक्ताचे डोळे उघडायचे होते आम्हाला. आयुष्याकडे पाठ फिरवून निघाला होता तो, त्याला माघारी बोलवायचा होता. भुजंगा, काही जण वाट चुकतात, काही जण वाट हरवतात. आम्ही त्यांना योग्य वाटेवर आणतो. हम्म आता एकाला अगदी बोटाला धरून वाटेवर आणायचंय. ईश्वरांनी आपल्यासाठी काहीच केलं नाही असं म्हणणं आहे त्याचं. त्याला दाखवून द्यायचंय त्यांनी ईश्वरासाठी काय काय केलं आणि काय काय करायला पाहिजे. बघूया.
अहो अहो,
झोपली का ग छाया?
हम्म, झोप येत नाही नाही म्हणता म्हणता नुकता डोळा लागला तिचा.
एवढ्या लहान वयात पण किती समजूतदार आहे.
हम्म,
आणि मी मात्र.
असं का बोलता? आपलं काय ठरलंय या गोष्टीवर आता आपण चर्चा करायची नाहीये. आणि येणाऱ्या प्रत्येक संकटाला आपण सगळ्यांनी मिळून तोंड द्यायचं असंही ठरवलंय ना आपण. मग असं का बोलता?
बरं, शेटजींना उद्या पैसे द्यायचे आहेत, कसे द्यायचे काही विचार केलाय का?
मी केलाय विचार,
काय विचार केलाय हे तरी कळू द्यात मला.
ते तुला कळेलच वेळ आली की.
अहो पण
लक्ष्मी, तू तू जाऊन झोप आता, खूप रात्र झाली.
आणि तुम्ही?
मी येतो थोड्या वेळाने.
बरं, उशीर करू नका, येते मी.
स्वामींनी मला अक्कलकोटला बोलवलंय. जायचं तर आहेच, पण एकाच विचारानं पाऊल अडतं. मी गेल्यावर इथे छाया आणि वंदनाचं काय होईल? शेटजी दोघींना त्रास तर देणार नाहीत. काय करायचं? या प्रकरणाचा सोक्ष मोक्ष न लावता कसं जायचं? असं करणं म्हणजे जबाबदारी टाकून पळ काढल्यासारखं होईल. पण स्वतः स्वामींनी ज्या अर्थी आपल्याला बोलवलंय त्या अर्थी त्यामागे काहीतरी प्रयोजन असणारच. Swami असताना आपण का काळजी करायची? त्यांची आज्ञा मानून अक्कलकोटसाठी निघूया, तेही आत्ताच. कारण वंदना आणि छायासमोर निघालो तर ते आपल्याला जाऊ देणार नाहीत. आलोच Swami, निघालोच.
Swami, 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 अहो इतक्या रात्री रानावनातून कुठे चालला?
चोळ्या, तू आमच्यावर लक्ष ठेवून का आहेस? जाऊन झोप जा.
Swami, अहो तुम्हाला काही हवं असेल तर मी आणून देतो.
आम्हाला काहीही नकोय.
अहो मग तुम्ही.
चोळ्या, आम्ही एका महत्वाच्या कामगिरीवर चाललेलो आहोत. ती कामगिरी उरकून आम्ही लगेच परत येऊ. जा, जाऊन झोप जा.
छाया, छाया उठ बाळा. अगं तुझे बाबा नाही आहेत घरात.
अगं इथेच कुठेतरी गेले असतील.
अगं मला उठवल्याशिवाय कधीच कुठे बाहेर जात नाहीत ते.
अगं नसेल उठवलं एक दिवस, त्यात काय?
तसं नाही ग, इतक्या वर्षात असं कधीच घडलं नाही. नाही नाही, आपण बघून येऊ त्यांना. चल बघू.
बाबा, आई, चिठ्ठी.
हा अगं बघ ना.
मी देवाच्या ठिकाणी चाललो आहे, माझी काळजी करू नका. अगं आई, देवाच्या ठिकाणी म्हणजे कुठे?
हा अगं मला तरी नीटसं कुठे ठाऊक आहे, कुठे चाललेत ते सुद्धा लिहिलेलं नाही. मला ना सारखी काळजी वाटते ग. अगं कालच्या घडलेल्या प्रकारापासून खूप चिंतित होते ते. मी त्यांना सारखं विचारत होते, पण मला म्हणाले तू झोप, उद्याच उद्या पाहू. मलाही मेलीला झोप लागली. छाया, अगं स्वतःच्या जीवाचं काही बरं वाईट तर नाही ना केलं असणार त्यांनी?
आई, तसं काही होणार नाही. Swami आहेत ना, Swami त्यांना असं काही करून देणार नाही. तू काळजी करू नकोस.
अगं काळजीपासून सुटका आहे का आपली? त्यात ते शेटजी येतील, त्यांना तोंड द्यावंच लागेल आपल्याला.
अहो अहो,
आ
असे इथे का झोपलात?
इथे
कोण आपण?
मी मी धनंजय थोरात बाबा. अरे घरदार सोडून अक्कलकोटला जाण्यासाठी निघालो होतो. चालून चालून थकलो म्हणून इथे थोडा वेळ पडलो. तर पडल्या पडल्या झोप कधी लागली ते कळलंच नाही.
अक्कलकोटात जात आहात?
हो का हो, असं का विचारलं?
अहो, तुमची जर हरकत नसेल तर आमच्याबरोबर चला.
तुमच्या बरोबर?
इथे जवळच आमचा मठ आहे, तिथे आमचे गुरु राहतात. त्यांच्यासोबत आम्ही लवकरच अक्कलकोटला जात आहोत. अहो, आमच्याबरोबर आलात म्हणजे तुम्हाला आमची सोबत मिळेल आणि मार्गही चुकणार नाही आणि आमच्याबरोबर अक्कलकोटला व्यवस्थित पोहोचू शकाल.
जय महाराज.
धनंजय, सर्व संग परित्याग करून आलाय.
हो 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 महाराज.
अक्कलकोटला जायचं.
हो महाराज.
काही दिवसात आम्ही आमच्या शिष्यांबरोबर अक्कलकोटास जातो आहोत. तोपर्यंत तू मठात राहा. पण एक काम करावं लागेल. ही वीणा गळ्यात घ्यावी लागेल. जमेल?
हो महाराज.
आणि एक, मठात अखंड वीणावादन सुरू असतं. तू म्हणशील सवड मिळेल त्यावेळी मी वीणावादन करीन, चालणार नाही. रात्री बेरात्री सुद्धा आम्ही वीणावादन करायला सांगू. जमेल?
हो हो महाराज, नक्की जमेल.
आम्ही वीणा खाली ठेव म्हणेस्तोवर वीणावादन करावं लागेल. जमेल?
हो महाराज,
ठीक आहे. माझी माणसं तुला मठात राहू देतील, तिथे राहा.
जशी आज्ञा महाराज.
कसे वाटले आमचे महाराज?
काय सांग हो, त्यांच्याकडे बघितल्यावर ना मनात एक वेगळीच अद्भुत अनुभूती निर्माण झाली. ती शब्दात वर्णन करणं कठीणच. हेच कोण आहे महाराज?
माफ करा, आम्ही त्यांच्याबद्दल काही सांगू शकत नाही. आपणाला हळूहळू कळेलच कोण आहेत ते. चला येतो.
कसं होणार आहे कोणास ठाऊक, पण आता सगळं स्वामींचरणी सोडलंय म्हटल्यावर आपण कशाला काळजी करायची.